अदानी चोर आहे, अदानी भ्रष्टाचारी आहे, अदानी भारताला लुटलेला आहे, अदानीनं भारतातल्या शेअर मार्केटमध्ये fraud केलेला आहे, अदानीनं बऱ्याच त्याच्या शेअर्स कंपन्यामध्ये शेअर्स वाढून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अदानीवर आणि त्याच्या पत्नीवर सुद्धा या प्रकरणी प्रचंड गुन्हे दाखल झालेले आहेत. आता भारताच्या बाहेर सुद्धा अमेरिकेने सुद्धा अदानी हा भ्रष्टाचारी आहे, चोर आहे आणि म्हणून त्यांच्यावर भ्रष्टाचाराचा आरोप केल्याप्रकरणी आरोप सुद्धा त्या ठिकाणी केलेला आहे आणि तसा गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्याचा अटक वारंट सुद्धा जाहीर झालेला आहे. अदानी कुठल्या तरी एका दाढीवाल्याचा मित्र आहे. भविष्यात अदानीला भारतातून पळून जाण्यासाठी सुद्धा तो दाढीवाला मदत करू शकतो. एक है तो नेक हैच्या गप्पा मारणारे आता भारताला विकायला लागलेले आहेत आणि भारताला उद्या विकलं तर भारताला चुना लावला, भारताला देशोधडीला लावलं, भारतातली गृहनिर्माण संस्था सुद्धा आता घशात घालण्याचं काम, अर्थात मुंबईतल्या धारावीसारखी प्रचंड मोठी झोपडपट्टी सुद्धा अदानीच्या घशात, अर्थात मुंबई अदानीच्या घशात घालण्याचं काम दाढीवाली आणि त्यांची गँग करत आहे. आणि हेच फार मोठं दुखणं आज महाराष्ट्रामध्ये आणि संपूर्ण देशामध्ये आणि जगामध्ये सुद्धा त्या ठिकाणी निर्माण झालं. म्हणून अदानीच्या बरोबर पेकडात केनियाने सुद्धा लाथ मारण्याचा त्या ठिकाणी निर्णय घेतला. म्हणजे दोन दिवसात दोन देशांनी जबरदस्त झटका देण्याचं काम गौतम अदानीला केलं. अदानीची आणि तुमची माझी दुश्मनी नाही, परंतु अदानी हा देशाचा दुश्मन आहे आणि देशाचे दुश्मन हे भ्रष्टाचाराने, घाणेरड्या नाते संबंध संबंधातून किंवा या देशाला ज्यांनी ज्यांनी चुना लावलाय त्याच कळपामध्ये अदानी सुद्धा बसून आमचा संपूर्ण देश इथल्या सत्ताधारी व्यवस्थेने ज्या भांडवलदारांच्या घशात घालण्याचा निर्णय घेतलाय त्याला आमचा विरोध आहे, म्हणून अदानीला विरोध आहे. मित्रांनो, या प्रमुख विषयावर चर्चा करायची. एक मिनिट सुद्धा हा व्हिडिओ थांबू नका, शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा. सगळ्यात महत्वाचं, आपलं हे लाडके युट्यूब चॅनल, फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, Santosh Shinde Official, आपण जास्तीत जास्त सबस्क्राईब करावं, फॉलो करावं, सगळ्यात महत्वाचं जास्तीत जास्त शेअर करावं आणि तुम्ही आम्ही कनेक्ट राहावं एवढीच माफक अपेक्षा आहे. आणि इतर व्हिडिओ आवडले तर पाहत चला, मोठे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावेत एवढीच माफक अपेक्षा आहे. तुम्हाला आठवत असेल की नॉर्थर एडिसन किंवा हिंडनबर्ग रिपोर्ट ज्यावेळेस परदेशातून भारतामध्ये तिकडं प्रसिद्ध झाला आणि त्याच्या बातम्या ज्यावेळेस भारताच्या कानावर आल्या आणि ज्यांची पोलखोल करण्याचं काम त्या हिंडनबर्ग रिपोर्टच्या माध्यमातून झालं, त्यावेळेस या आपल्या भारतातले सगळे शेअर्स गडबडले होते. त्याच्यामध्ये काय सांगितलं होतं की अदानी हा fraud माणूस आहे, अदानीने शेअर्सच्या किमती, पडलेल्या शेअर्सच्या किमती सुद्धा वाढवून त्या ठिकाणी चालवलं. एवढंच काय की शेअर्स जर जास्त त्या ठिकाणी मार्केटमध्ये दाखवण्यासाठी त्यांनी कमी अधिक प्रमाणात त्याच्यात छेडखानी सुद्धा प्रयत्न केलेला आहे आणि याबद्दल त्याच्या संपूर्ण परिवारावर गुन्हे सुद्धा दाखल झालेले आहेत. म्हणजे आमच्या इथले शेअर्स धारक, आमच्या इथले सर्वसामान्य माणसं दोन रुपये मिळतील ह्या अपेक्षेने अदानीच्या शेअर्समध्ये त्या ठिकाणी गुंतवणार. अदानी मात्र जगातला सगळ्यात श्रीमंत व्यक्ती होण्याच्या हव्यासापोटी भारतातल्या मायबाप जनतेला त्या ठिकाणी चुला लावणार, हे चालणार नाही. परंतु अदानीची एवढी हिंमत होते कशी, तर देशाचे सन्माननीय जे काही सर्वोच्च नेते आहेत, ज्यांच्या हातात देशाची सत्ता आहे, ते जवळचे आणि सख्खे मित्र असल्यामुळं एक है तो सेफ हैच्या नाऱ्याखाली जाणीवपूर्वक देशाला चुना लावण्याचं काम केलं. आजपर्यंत सदोतीस लोकांनी भारताला चुना लावून विजय मल्ल्या, लिलो म्हणजे ललित मोदी पासून जेवढे कोणी चुना लावून गेले, हजारो करोडो पैशांना देशातल्या म्हणजे सरकारी कंपन्यांना, सरकारी संस्थांना आणि जमिनींना अक्षरशः कवडीमोल त्या ठिकाणी यांच्या घशात सरकारने घातलं आणि ह्यांनी सगळे पैसे गोळा केले आणि स्विस बँके मार्फत सगळा भारतातला पैसा परदेशात घेऊन गेले. त्यावेळेस सुद्धा देशाच्या सर्वोच्च नेत्यांनी सांगितलं होतं, सगळा पैसा त्या ठिकाणी आम्ही भारतात आणू, अच्छे दिन आएंगे, अच्छे दिन आएंगे, अच्छे दिन आएंगे. गाजर दाखवलं, काळा पैसा परदेशातला तर भारतात आलाच नाही, परंतु अदानी अंबानी सारख्या भांडवलदारांनी या देशातल्या प्रत्येक व्यक्तीला विकत घेण्याचं काम केलं. आज अदानीला धारावी करोडो नाही अब्जो रुपयाची जमीन आज इथल्या सत्ताधाऱ्यांनी घशात घातली, कारण तो सर्वोच्च नेत्याचा मित्र आहे. मैत्री किती जपावी, बटेंगे तो कटेंगेच्या आमच्या महाराष्ट्रात येऊन घोषणा दिल्या जातात, परंतु हे सख्खे मित्र वेळ पडली तर अदानीला खांद्यावर घेऊन नदी नाल्यातून समुद्रामार्गे परदेशात प्रवेश करणारे किंवा प्रवास करणारे आज मित्रासाठी कुठल्या कुठल्या थराला जाऊन काम करतात, वेगळं सांगायची गरज नाही. केनियानी सुद्धा याच अदानीला हजारो कोटी लक्ष डॉलरच्या दिलेल्या कंत्राटातून सुद्धा आता लात मारली का? तर अमेरिकेमध्ये जे काही तिथलं काम मिळवण्यासाठी अडीचशे मिलियन डॉलर एवढी लाच तिथल्या कंपनीला, सरकारला, लोकांना, ज्याला कुणाला त्या ठिकाणी द्यायची होती आणि त्याबद्दल अदानीवर त्या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आला. अडीचशे मिलियन डॉलर म्हणजे तुम्ही आकडेवारी सुद्धा लिहू शकणार नाही. एका डॉलरची किंमत ब्याऐंशी रुपये आहे. ब्याऐंशी गुणिले एक मिलियन म्हणजे दहा लाख. अडीचशे मिलियन डॉलर म्हणजे तुम्ही त्याची आकडेवारी काढा आणि मला कमेंटमध्ये सांगा. इतकी भयानक भ्रष्टाचाराची रक्कम पुढील तीस वर्ष हे काम राहावं म्हणून अदानीनं त्या संबंधित अमेरिकेमध्ये देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला. आणि ज्यावेळेस अदानी भ्रष्टाचारी आहे आणि खोटी नाटी कामं करतोय हे ज्यावेळेस लक्षात आलं त्यावेळेस तिथल्या सरकारने त्याच्यावर गुन्हा दाखल केला. आज शुद्ध भ्रष्टाचारी म्हणून अदानीचा बाजार उठलेला आहे. म्हणजे भारताला चुना लावला तसा अमेरिकेला सुद्धा चुना लावण्याचा कार्यक्रम होता. सगळे कंत्राट त्या ठिकाणी हकलून दिले. सगळ्यात महत्वाची गोष्ट, सगळ्यात महत्वाची बातमी म्हणजे जे की केनियाशी कनेक्टेड आहे, मुंबईतलं विमानतळ असेल किंवा मुंबईतला भूखंड असेल किंवा मुंबईत ऊर्जा प्रकल्प आहेत, सगळे अदानीच्या घशात घातलेले आहेत. याच पद्धतीनं अमेरिकेमध्ये भ्रष्टाचार करत असताना केनियामध्ये सुद्धा विमानतळाचं विस्तारीकरण करण्यासाठी सातशे दशलक्ष डॉलर आणि ऊर्जा प्रकल्पासाठी एक पॉइंट अठ्ठ्याऐंशी मिलियन डॉलर इतकं किमतीचं कंत्राट अदानीला त्या ठिकाणी देण्यात आलं होतं. केनिया सरकारने अमेरिकेचे ज्यावेळेस भ्रष्टाचार केलाय म्हणून केनियाच्या कानावर पडलं. केनियाच्या राष्ट्राध्यक्षांनी विल्यम रुटो यांनी याच अदानीचं संपूर्ण काम रद्द करून टाकलं. सभागृहात त्याची घोषणा केली आणि सगळ्या खासदारांनी टाळ्या वाजवून केनियाच्या राष्ट्राध्यक्षाचं अभिनंदन केलं. असला भ्रष्टाचारी किंवा वाईट वृत्तीचा माणूस आमच्याकडे नकोय. त्याची कंत्राट रद्द करण्यात आली. याचा अर्थ काय मित्रांनो? याचा अर्थ असा आहे की अमेरिकेने तर लात मारलीच, दुसरी लात भयानक केनियाने मारली. आता अदानीचा मित्र अदानीला किती संरक्षण देऊ शकतो? कारण साधा दोन पाच कोटीचा भ्रष्टाचार केला तरी महाराष्ट्रात महाराष्ट्रातल्या विरोधी पक्षाच्या लोकांच्या पाठीमागे ईडी, सीबीआय वेगळ्या वेगळ्या यंत्रणा लागायच्या आणि सगळ्यांना ईडीच्या ससेमेरातून जगणं मुश्किल व्हायचं, अटक व्हायची. बरेच नेते किंवा उद्योगपती नावं तुमच्या माझ्या डोळ्यासमोर आहे. मग गौतम अदानी सारख्या व्यक्तीवर अडीचशे मिलियन डॉलर लाच प्रकरणी, भ्रष्टाचार केल्या प्रकरणी किंवा खोडसाळपणा केल्या प्रकरणी अमेरिकेत त्या ठिकाणी अटक वॉरंट निघाला असेल तर त्याची संपत्ती भारतातली का जप्त होत नाही, त्याला अटक का होत नाही आणि अदानीला पाठीशी कोण घालतंय? एवढं मोठं कुठलं असं त्या ठिकाणी भयानक यंत्र आहे की अदानीपर्यंत कुणीच पोहोचू शकणार नाही. किंवा हिंडनबर्गच्या रिपोर्टनुसार जी काही माहिती पुढे आली होती त्यावेळेस सुद्धा कुठलाही गुन्हा दाखल झाला नव्हता. आज जर सरकारमध्ये खरीच नैतिकता असेल, खरंच जर नेत्यांमध्ये हिंमत असेल, मैत्री बाजूला ठेवा, तमाम भारतीयांचा सन्मान, अभिमान, भारतीयांची अस्मिता अदानीनं जर घाण ठेवली असेल आणि भारताला जर बदनाम केला असेल तर असल्या अदानीला कोण पोचतंय हा सुद्धा एक संशोधनाचा विषय. मला एवढंच सांगायचंय की छोटे मोठे उद्योग व्यवसाय करणारे किंवा इकडून तिकडून दोन रुपये जमवून उद्योग व्यवसायात टाकून चार पैसे आपल्या प्रपंचासाठी किंवा शून्यातून विश्व निर्माण करणाऱ्याच्या पाठीमागं हे सरकार ससेमिरा लावतं, त्यांचं जगणं मुश्किल करतं. पण भांडवलदार अदानी अंबानी ह्यांची घरं भरण्यासाठी सरकार त्यांच्या समोर लाचार होतं. आज महाराष्ट्राची तर आबरू घालवलीच, भारताची तर आबरू घालवली, उद्या सरकारची आबरू अदानीनं घालवू नये यासाठी महामहिम देशाचे नेते काय निर्णय घेतात हे फक्त पाहणं गरजेचं आहे. फक्त मैत्रीचे संबंध पळून लावण्यासाठी सामा साता समुद्रापार मदत होऊ नये एवढीच अपेक्षा आणि तमाम भारतीयांना चुना लावू नये एवढीच आपण सरकारचरणीच प्रार्थना करू शकतो, बाकी काय करू शकणार आहे. मित्रांनो धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा, इतर व्हिडिओ पाहण्याचा प्रयत्न करा आणि चॅनल जास्तीत जास्त सबस्क्राईब करण्याचा प्रयत्न असू द्या. धन्यवाद. आणि वेळोवेळी कमेंट करत जा, आपण कमेंटवर चर्चा करत जाऊ, विषय सुचवत जा, बोलत राहू. शिंदे बोलणार.